आजकालचे लग्न म्हणजे बाबा पैसा खर्च करणेच आहे.
नाही तर काय, पैसाच पाहिजे लग्न आहे ना आता. आता काही बी भेटते, काहीच कामाचं काम नाही घरच्या माणसाले.
आता पहिले काय हो असे रिसेप्शन आणि हे ते राहतं, रिसेप्शन गिसेप्शन राय का पहिले लग्नानं राजा?
अवरात जेवण म्हणजे रिसेप्शन होते ना, पण ते दिवसा राहत. लोक जे नवरीले न्यायले येतं परत पाठी म्हणे त्या लोकांना न्यासाठी राहते. हो बरोबर आहे. आता त्याला डिपेप्शन का काय म्हणतात ना.
<laughs> रिसेप्शन नाही हो गणपताबा, रिसेप्शन रिसेप्शन.
पण का हो गणपताबा, तुमच्या वक्ती नसेल राजा असे फुटून गिटून हे ते काढणं लग्न आहे ना, होता का तुमच्या वक्ती कॅमेरे गिमेरे फोटो गिटो काढायची पद्धत होती का? काढले का नाही तुमचे फोटो लग्ना गिग्नात नाही? अरे बा कायचे फुटून गिटू होते का आमच्या वक्ती? आमच्या वक्ती होते का असे फुटून गिटू? हं? कॅमेरे माहीत नव्हते आम्हाला आणि फोटो कसे करा ते माहीत नाही तर. हं?
जत्री गित्री नाही हेच राहते कॅमेरे कॅमेरे लग्नात कायले कॅमेरे राहते तेव्हा किती काही मस्त मोठा असला तरी ते कॅमेरेच नव्हतेत ना खेड्यापाड्यान कायले ते कॅमेरे. आता तेव्हा नव्हतेच कॅमेरे असे आजच्या आताच्या सारखे. आता तर मोबाईलात बात टुचकुन्या फोटो काढते तर टुचकुन्या फोटो काढते बटन दाबलं की.
आणि आता हे पाहिजे ना, हे नवरी नवरदेव बोलते ते बी एकमेकासंग. आपल्या काळात असे का असं? आपल्या काळात बोलो करायच्या लग्न झाल्यावर किती किती दिवस बोलो नाही ना.
अहो, लग्नात म्हणता तुम्ही आता गणपताबा, लग्नात म्हणता. आता सोयरी जमली तीच पोरग पोरगी हे ते बोलते तर तुम्ही लग्नात म्हणता राजा. आमच्या वक्ती नव्हतं बा असं, आमच्या वक्ती होता का राजा असं काही काही बी बोलता. हं?
मोठ्या माणसात एकटा बोलणं नाही जमे म्हणलं घरात नाही, मोठ्या माणसात एकटा बोलायला नाही जमे म्हणलं बायको संग.
हो ना, बरोबर आहे ना, होतच ना तसं. हं? होतच ना तसं, बोलता नाही जमे ना.
आता तर राजा ते फोन आणि हे न ते मोबाईल घेऊन देणं, मोबाईल गिफ्ट देणं आणि फोनवर बोलणं दोन दोन तीन तीन तास आणि काय होत आलं ते. हं? आणि बातच मग ते इचकते बातच बातच मग हे होते इपट पडते. हो ना, ते केलं की माती होतेच ना, ते केली की माती होतेच.
पहिलं होतं तेच बरं होतं, पहिलं होतं तेच बरं होतं बाबू जानकीराम गजानन. हो ना, हो ना सीताराम बाबा, पहिलं होतं तेच बरं होतं. पहिले असे वाहनं गिनं होते का लग्न आहे ना, बैलगाडीनं लग्न राहे. झांगू आबाचं लग्न तर बाबा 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 असं दहा दिवस चाललं असं झांगू आबाचं लग्न. एवढा उल्हास होता झांगू आबाच्या बुड्याले, झांगू आबाच्या लग्नाचा. बापरे, झांगू आबाला काहीच समजे नाही लग्नात नाही, लहान होता ना ते.
तेव्हा लहानपणीच लग्न होईना नाही हो हे गणपताबा, लहानपणीच लग्न होय म्हणते ना तेव्हा. असे आताच्या सारखे होय का? तीस वर्ष झाले आणि बत्तीस वर्ष झाले आणि पस्तीस झाले आणि चाळीस झाले तरी लग्न होऊन नाही राहिले आता. हो पहिले लय लवकर होत लग्न, लवकर होत जायचं.
लग्न ना मानपान राय भाऊ लोकायले हं?
मानपान राहे, जेव म्हणल्याशिवाय जेवायला पैसे नाहीत लोक तेव्हा. जेवण झालं का हे ते मोठ्या माणुसकीने विचारे घर मालक. हे आता तसं आहे का? आता तर काही मनाचं काम नाही. जेवण हेन ते जाऊन बसते तर पात्रे उचलू देत नाहीत, काही नाही, चालले आपले. आणि कोणी विचारायला तयार नाही, जेवले का काय आणि काय ते. आता काय पडलं हो लग्नात नाही सीताराम बाबा? आता काही न लग्नात नाही पडलं लोकाले. याची घाई, खायची घाई, घरी जायची घाई. कोणी काय जे ते आपल्या धामधुमीत नाही, जरा शांतता नाही लोकायले. अरे काय तर जरा शांतता नाही लोकायले आता.
तर लोकाले म्हणा होते नाही तसं, लग्नाला उशीर होते ना. नऊ वाजताचं लग्न एकदा एक वाजता आणि दीड वाजता लागते आणि लोकाले भुका नाही लागत तर काय, जे ते काव काव करते कातल्यासारखं करून राहिलं.
हो राजा, ते बी आहे का टायमाचं आणि वेळेचं भान कोणालाच राहिलं नाही ते आता.
टायमाचं नाही काही घेणं देणं कोणाला आता. टायमाचं काय घेणं देणं नाही कोणाले. हां, मुहूर्त काढतात बा फक्त आणि त्या मुहूर्ताला काही अर्थ नाही राहिला आणि काही नाही राहिला आता.
हो बरोबर आहे. आणि ते फोटो नेन ते काढायचे का लहान उल्हास आहे का लोकायला आता? फोटो काढायचे बापा बाबा, फोटो काढणं आणि हे ते लय उल्हास आहे ना. त्यात नुसता सारा टाइम जाते मग काहून नाही उशीर व्हायला लग्नाले न्याले त्याले. हं, जेव्हा खावाले लग्नात नाही. नाही तर काय, बरोबर आहे तुमचं.
बरं येऊ का जानकीराम भाऊ? पाहतो पंगत उठली का ते, जेवून घ्या लागन मला.
हो गेला, जेवून घेणं गजानन तो आहे ना.